नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करतो. कसं असतं की एखादा भूकंप झाला ना की त्याचे पडसाद जे आहेत ते पुढे येतच राहतात, छोटे छोटे धक्के जे असतात तसे येत राहतात. तेव्हा श्री शरद पवार यांनी जी मुलाखत दिली बारामतीचं मतदान झाल्यानंतर जी प्रकाशित करण्यात आली, त्या मुलाखतीचे पडसाद जे आहेत ते भारतीय राजकारणामध्ये दूरवर पोचलेले आहेत आणि ते इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला वारंवार ऐकायला मिळतील. ही मुलाखत जी आहे त्याच्यावरती माझ्या मनामध्ये इतके विचार आले की खरं म्हणजे पवार यांनी एक दिशा दाखवण्याचा प्रयत्न जरूर केला, परंतु त्याच्यामधून त्यांनी जे असंख्य प्रश्न निर्माण केलेले आहेत त्याची उत्तरं मात्र ते स्वतः देणार नाहीत. ती उत्तरं आपल्याला स्वतःला मिळवायला लागतील, अन्यथा तुम्ही निरुत्तर होऊन बसू शकत नाही या परिस्थितीमध्ये. तेव्हा पवार असं म्हणाले की इथून पुढच्या काळामध्ये लहान जे पक्ष आहेत त्यांना एक एकट्याने भाजपशी लढा देणं कठीण होणार आहे. तेव्हा भारतीय राजकारणामध्ये अशा लहान पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. आघाडीचं युग संपलं असं पवार सांगत आहेत. आघाड्या चालत नाहीत, त्यांचा जो परिणामकारकता पाहिजे ती परिणामकारकता दिसून आलेली नाही. आणि ही जी गोष्ट आहे ती मुळात ऍक्सेप्ट करणं, ती मान्य करणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट असते. जर तुम्ही तुमची तुम्ही जी काही दिशा घेतलेली आहे ती दिशा आपली बदलण्याची गरज आहे असं जेव्हा माणसाला वाटतं आणि तो ते जाहीरपणे बोलून दाखवतो, त्याचं खरं म्हणजे स्वागत केलं पाहिजे. त्याच्यामध्ये पवार यांनी स्वतःच्या पक्षाबद्दल पण ही ग्वाही दिली की आमचाही पक्ष अशाच प्रकारे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो. अर्थात मला पक्षामधले जे ज्येष्ठ माझे नेते आहेत त्यांच्याशी याबाबत अगोदर बोलणी करावी लागतील. ज्या पद्धतीमध्ये श्री शरद पवार आणि श्रीमती सोनिया गांधी यांचे संबंध आहेत त्या परिस्थितीमध्ये पवारांनी जर का काँग्रेसमध्ये विलीन होण्याचं ठरवलं तर सोनिया काँग्रेस त्यांना आडकाठी करणार नाही, किंबहुना त्यांचं खुल्या मनाने स्वागत करतील अशी परिस्थिती आहे. तेव्हा पवारांना जरी ज्येष्ठ नेत्यांशी बोलायचं असलं, त्यांच्याशी सल्लामसलत करायची असली तरी सुद्धा लक्षात घ्या तुम्ही की त्यांना त्या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठचीही आडकाठी दिसत नाहीये, वरकरणी दिसत नाहीये. आणि त्याचं खूप मोठं त्यांनी एक समर्थन करण्याचा प्रयत्न केला आणि ते म्हणतात की आमची ही विचारधारा जी आहे ती नेहरू गांधींचीच विचारधारा आहे, त्यामुळे आम्ही काँग्रेसच्याच विचाराची माणसं आहोत, त्या पक्षामध्ये आम्ही सहजरित्या विलीन होऊ शकतो, त्याच्यामध्ये राहून काम करू शकतो. ही जी दिशा पवार सांगता आहेत ती दिशा महत्वाची आहे. गंमत एवढीच आहे मित्रांनो फक्त की पवारांच्या कदाचित त्यांच्या दृष्टीसमोर जो काही काँग्रेस पक्ष आहे तो काँग्रेस पक्ष हा गांधींचा, नेहरूंचा असेल, श्रीमती इंदिरा गांधींचा किंवा अगदी सोनिया गांधींचा सुद्धा आपण म्हणू. खरं म्हणजे म्हणता कामा नये, कारण त्याच्यापासूनच वेगळी वाटचाल सुरू झालेली होती हे आपल्याला दिसेल. परंतु निदान राहुल गांधींचा काँग्रेस पक्ष जो आहे तो त्या पठडीमध्ये बसणारा नाहीये. मला आठवतंय ज्या वेळेला युपीएचं राज्य होतं आणि अनेक वेळेला राहुल गांधी यांची मुलाखत घेतली जायची, त्याच्यामध्ये ते म्हणायचे की मला माझे जे पूर्वज आहेत त्यांच्यावरून मला ताडून बघू नका, मला माझं एक वेगळं अस्तित्व आहे हे भारताच्या राजकारणामध्ये मान्य व्हायला पाहिजे. असं एक त्यांचे ते विचार होते की गांधींनी असं केलं, नेहरूंनी असं केलं म्हणून असं वगैरे वगैरे जे प्रश्न विचारले जायचे त्याची त्यांना थोडीशी अडचण होत होती मित्रांनो. आणि ही अडचण जी आहे ना ती आजच्या घडीला तर अगदी पराकोटीला पोचलेली आहे असं आपल्याला दिसतं. श्री शरद पवार यांच्या डोळ्यासमोरचा जो काही काँग्रेस पक्ष आहे, म्हणजे त्यांनी अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे की ते अगोदर अठ्याहत्तर साली काँग्रेसमधून बाहेर पडले, दादांचं सरकार पडलं वसंतदादांचं, आणि त्यांनी पुलोद स्थापन केली, पवारांनी पुलोदचं राज्य चालू राहिलं. तो सगळा जो त्यांचा प्रयोग आहे तो फसल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केला ज्यावेळेला राजीव गांधी हे पंतप्रधान होते. त्यानंतर श्रीमती सोनिया गांधी यांच्या परकीय नागरिकत्वाबद्दल विचार व्यक्त करून त्यांनी स्वतःचा स्वतंत्र पक्ष निर्माण केला एनसीपीचा. आणि मग मी म्हणेन की अठ्याहत्तर पासून दोन हजार तेवीस म्हणजे आता किती वर्ष झाली बघा तुम्ही, चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये नंतर ते पुन्हा एकदा आता काँग्रेसमध्ये जाण्याच्या गोष्टी करतायत. तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर साहजिक आहे मित्रांनो, आज मला सुद्धा माझ्या तरुणपणीचे जे काही माझी पसंत होती, आवड होती, ती तशीच राहिलेली आहे. त्यामुळे शरद पवारांना सुद्धा ती जी काँग्रेस आहे ती काँग्रेस आज आठवते आहे. त्या काँग्रेसशी त्यांची विचारधारा जुळती मिळती आहे असं त्यांना वाटलं तर त्याच्यामध्ये वावगं नाही. परंतु पवारांसारख्या मुत्सद्दी आणि मुरब्बी राजकारण्याला हे कळू नये का की आजची काँग्रेस जी आहे गांधी नेहरूंच्या विचाराची राहिलेली नाहीये, आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये विलीन होणार म्हणजे नेमकं काय करणार, हा खरा यक्ष प्रश्न आहे. हा यक्ष प्रश्न जो आहे तो थोडासा आपण समजून घ्यायला पाहिजे मित्रांनो. दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान नरेंद्र मोदी यांनी एक गोष्ट अतिशय स्पष्ट केली आणि ते असं म्हणतात की काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा लोकांना समजून सांगण्याची गरज होती. आजपर्यंत लक्षात घ्या तुम्ही, कुठच्याही निवडणुकीमध्ये पक्षाचा जाहीरनामा ही काही फार मोठी चर्चेची गोष्ट राहिली आहे असं आपण बघत नाही. म्हणजे भाजपला कोंडीत पकडण्यासाठी म्हणून पत्रकार त्यांच्या जाहीरनाम्याचा वापर करत होते. हा, कुठे आहे ते तुमचं राम मंदिर, हा कुठे आहे ते तीनशे सत्तर हटवण्याच्या पायऱ्या वगैरे वगैरे जे प्रश्न आहेत ते सतत भाजपला विचारले जायचे. अशाच पद्धतीचे प्रश्न कधी काँग्रेसला विचारले गेले असं तुम्ही बघितलं नसेल. अन्यथा गरिबी हटावचा जो नारा एकोणीसशे एकाहत्तर साली दिला गेला त्याच्यानंतर भारतामधली गरिबी हटली नाही, ती वाढत गेली. परंतु त्याचा जाब जबाब कधी पत्रकारांनी काँग्रेसला मात्र विचारलेला नव्हता, आहे की नाही गंमत? आणि मग अशी ती जी काही काँग्रेस आहे त्या काँग्रेसनी आज जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे तो जाहीरनामा त्यांच्या या अगोदरच्या जाहीरनाम्यांपासून अतिशय वेगळा आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेली वैचारिक अ, कलाटणी जी आहे ती कलाटणी देशासमोर येण्याची गरज आहे. हे मोदींचं जे वक्तव्य आहे ते मला शंभर टक्के मान्य आहे. आणि मग मोदींनी प्रचाराच्या दरम्यान काँग्रेसचं जे त्यांनी झूल पांघरेल पांघरलेली आहे त्याच काँग्रेस पक्षाची, नाव तेच आहे, परंतु आज संपूर्ण जो जाहीरनामा आलेला आहे तो मात्र कम्युनिस्ट पक्षाचा जाहीरनामा आलेला आहे. कम्युनिस्ट पक्ष म्हणजे काय, तो काय मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाबद्दल बोलत नाहीये. कम्युनिझम ही जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी सुसंगत अशा उपाययोजना असतील किंवा आकर्षक पावलं जी असतील, सरकार आपलं कसं घेईल त्याच्याबद्दलचं विवेचन जे आहे ते काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं. आणि त्याची उदाहरणं मोदींनी दिली, ती दोन दिली. एक म्हणजे संपत्तीचं पुनर्वाटप, त्याच्यावरती मोदींनी विस्तृत चर्चा केली. दुसरी गोष्ट अशी की ही संपत्ती जी आहे ती संपत्ती भारतामध्ये खाजगी संपत्ती जी आहे हा तुमचा एक प्राथमिक मूलभूत अधिकार मानला गेलेला आहे. त्या अधिकाराला बंधनं जरूर आहेत आणि त्या बंधनांची जी कोर्टाच्या केसेसची जी इतिहास आहे तो इतिहास अतिशय मनोरंजक आहे मित्रांनो. तो कधी ना कधीतरी आपण बघू, त्याच्यावरती जमलं तर व्हिडिओ करू, थोडक्यात का होईना परंतु त्याची पूर्वपीठिका जी आहे ती तुम्हाला खरं म्हणजे समजायला पाहिजे. परंतु अशा पद्धतीने तुमचा हा जो अधिकार मान्य केला गेलेला आहे घटनेमध्ये आणि तो घटनेच्या मूलभूत रचनेचा एक भाग असल्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, परंतु काँग्रेस पक्षाला मात्र ते मान्य नाहीये. काँग्रेस पक्ष काय सांगतो की समाजामध्ये जे काही दहा वीस पंधरा घटक आहेत लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांची गणना करा, त्यांच्याकडे किती संपत्ती आहे बघा, आणि मग तुमचे जर का वीस टक्के असतील तर देशाच्या जी एकंदर संपत्ती आहे त्याचा वीस टक्के हिस्सा तुम्हाला मिळाला पाहिजे, पंचवीस टक्के यांना द्या, पन्नास टक्के त्यांना द्या. अशा पद्धतीमध्ये संपत्तीचं फेरवाटप करण्याचा जो कार्यक्रम काँग्रेसने समजून सांगितलेला आहे आपल्या जाहीरनाम्यामध्ये, हा जो कार्यक्रम आहे तो मित्रांनो एखाद्या लोकशाही, तुमच्या घटनेनुसार तुम्ही एक लोकशाही राष्ट्र आहात जिथे खाजगी प्रॉपर्टी हा एक मूलभूत अधिकार मानला गेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं बसू शकतं का मित्रांनो? कल्पना करा, विचार करा तुम्ही. परंतु त्या सगळ्याची क्षिती नाहीये. आणि म्हणून मोदींनी जो रिपब्लिक टीव्हीला जी मुलाखत दिली त्याच्यात त्यांनी म्हटलं की जे आरोप आमच्यावरती करतायत आम्ही घटना दुरुस्त करणार, ते आम्ही करणार नाही, घटना दुरुस्त काँग्रेसच करेल. कारण ही सगळी संपत्तीचं पुनर्वाटप जे आहे ते पुनर्वाटप घटनेमध्ये दुरुस्ती केल्याशिवाय होऊ शकणार नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळे मोदींनी त्यांच्या दुखऱ्या नसीवरती बोट ठेवलेलं आहे. आता गंमत अशी आहे की हा जो सगळा कम्युनिस्ट अजेंडा आहे तो शरद पवार साहेबांना मान्य आहे का? हा काही गांधी नेहरूंच्या विचाराचा अजेंडा नाहीये. गांधींनी कल्पना मांडली होती ती ट्रस्टची कल्पना मांडली होती की भांडवल ज्या रूपामध्ये आहे ते ट्रस्ट केलं जावं आणि मग त्या ट्रस्ट तर्फे संपत्ती निर्माण केली जावी भारतामध्ये, अशी त्यांची एक स्वतःची कल्पना होती. त्यांनी ग्रामस्वराज्याची कल्पना मांडली होती. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, परंतु या सगळ्यामध्ये गांधी हे काही कम्युनिझमकडे झुकलेले नव्हते. आणि कम्युनिझमकडे झुकलेले नाही त्याचा अर्थ असा की लोकशाहीमधून तुम्हाला कल्याणकारी राज्य चालवता यावं ह्याच्यावर मात्र गांधींचा विश्वास होता, नेहरूंचाही विश्वास होता. परंतु तो आजच्या घडीला आजचं जे काँग्रेसचं नेतृत्व आहे त्याच्याकडे राहिलेला दिसत नाही. मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये राहुल गांधींनी जो काही कुठचा एक करार केला बीजिंगमध्ये जाऊन, त्या कराराचं अंमलबजावणी म्हणून हा जाहीरनामा बाहेर आलाय का असा मी एक प्रश्न विचारलेला होता. तेव्हा शरद पवारांनी हा जो प्रश्न आहे तो स्वतःला विचारून बघावा की खरोखरच तुमची जी विचारसरणी आहे ती अशी बीजिंगकडे झुकलेली आहे का, आणि ही जी विचारसरणी आहे ती तुमचे नेते कार्यकर्ते मान्य करणार आहेत का? तुम्ही म्हणाल की त्यांचा पक्ष आहे ते बघून घेतील, तुम्ही का प्रश्न विचारता? अत्यंत योग्य सवाल आहे तुमचा, परंतु मित्रांनो हा प्रश्न मी विचारत नाहीये. प्रश्न कोणी विचारला होता आठवतोय तुम्हाला? प्रफुल्ल पटेल यांनी विचारला होता. आजच्या घडीला हे प्रफुल्ल पटेल हे अजितदादांच्या सोबत गेलेले आहेत.
या प्रभू प्रफुल्ल पटेलांचं अत्यंत महत्वाचं स्थान एनसीपी मध्ये आहे. शरद पवारांशी मित्रत्वानी त्यांच्या पातळीवरून त्यांना काही सांगू शकतील असं हे एक व्यक्तिमत्व आहे. त्या प्रफुल्ल पटेलांनी आपल्या मुलाखतीमध्ये असं म्हटलं की काय राहुल गांधी राहुल गांधी तुम्ही करताय, त्याला काय कम्युनिझमकडे तो काय परत मागच्या शतकांकडे चाललाय की काय, आम्हाला नाही हे सगळं मान्य. प्रफुल्ल पटेलांनी नेमकं दुखऱ्या नसीवरती बोट ठेवलेला आहे पवार साहेब, आणि जे प्रफुल्ल पटेल सांगतात ते सत्य आहे. ज्या पद्धतीमध्ये राहुल गांधी हे सगळा अजेंडा घेऊन आलेले आहेत, हा अजेंडा हा मान्य होत नाही, तिथे लोकांचा जीव घुसमटतोय म्हणून लोक काँग्रेस सोडून चाललेले आहेत. परंतु पवार साहेब मात्र काँग्रेसमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. कारण काय, तर म्हणे विचारधारा एक आहे. आता ही विचारधारा जर का एक असेल तर मात्र प्रश्न निर्माण होतो. आणि मग प्रफुल्ल पटेलांनी जो प्रश्न विचारला, ती जी शंका विचारली, ते हार्डकोर एनसीपी वाले आहेत आणि त्यांनी जो प्रश्न विचारला तो आज ते पवारांच्या सोबत नसतील, ते अजितदादांसोबत असले तरी देखील तो प्रश्न जो आहे त्याचा शरद पवारांनी विचार करायला पाहिजे. आणि ते जर का करत नसतील, त्या उपर ते जर का विलिनीकरण करत असतील तर त्याचा अर्थ एकच आहे मित्रांनो, वारंवार वारंवार आपल्याकडच्या राजकारणामध्ये आपल्याला जे सोयीचं असेल ती दिशा आधी ठरवायची, तो निर्णय घ्यायचा आणि मग त्याला तत्वज्ञानाचे मुलामे देत बसायचं. ही जी पद्धती तयार झालेली आहे नेत्यांची, त्या पद्धतीनुसार ह्या विलिनीकरणाचा जो प्रस्ताव आहे तो पवारांनी पुढे रेटला आहे असं खेदानी म्हणावं लागतं. मला खात्री आहे की हे सगळं जे काही बोललं जातंय राहुल गांधींकडून त्याचा जनतेवर किती परिणाम होणार आहे मला माहिती नाही. त्यांना असं वाटतं की कुठल्याही प्रकारचे हे फुकट ते फुकट, ह्याच्याकडून श्रीमंतांकडून काढून घेणार लोकांना. ते नक्षलवादी काय करतात, नक्षलवादी हेच म्हणतात ना, गावातला जो जमीनदार असतो त्याचं घर लुटतात आणि गावामधल्या लोकांकडे वाटून देतात सगळी संपत्ती. मग राहुल गांधींना नक्षलवाद मान्य आहे का? ती वाट जर का त्यांना चोखाळायची असेल तर त्या वाटेनी पवार आणि त्यांच्या पक्षातले नेते जायला तयार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. कारण जर का ते करणार असतील तर पवारांसोबत जाऊन आपलं भवितव्य धोक्यात येईल एवढं निश्चित त्या नेत्यांना कळू शकतं. मित्रांनो, मी जो आधीचा व्हिडिओ केला की पवारांनी टार्गेट केलंय ते अजित पवारांच्या गटामध्ये टार्गेट केलंय विलिनीकरणाबद्दल की तुमच्या स्वतंत्र अस्तित्वाचं काय, परंतु मी हे म्हणेन की त्यांच्या स्वतंत्र अस्तित्वाच्या प्रश्नाकडे आपण नंतर बघू. ते निदान आज कम्युनिस्ट विचारसरणी आपलीशी करणाऱ्या काँग्रेस बरोबर जायला तयार नाही, हा सर्वात मोठा दिलासाजनक प्रकार आहे. तेव्हा पवार साहेबांनी आपण जे काही ठरवलंय ते त्यांनी ठरवलं असेल तर ते जरूर करतील, परंतु हे जे प्रश्न विचारले जातील त्याला उत्तर देताना पवार साहेब हे काँग्रेसचे अध्वर्यू नेते नसणार आहेत. आजपर्यंत म्हणजे गेले वीस पंचवीस वर्ष त्यांना आपलं स्वतःचं धोरण ठरवण्याची सवय झालेली आहे, स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याची सवय झाली आहे. तुम्ही विलीन झाल्यानंतर हायकमांड हायकमांड सांगेल ते उत्तर असतं प्रत्येक गोष्टीला आणि ती जी मानसिकता जी आहे ती मानसिकता निदान आज तरी आपल्याला असल्याचं दिसत नाही. बघू, हे जे विचारसरणीचा जो मुलामा आहे त्याच्याबद्दल तुमच्याशी बोलावं म्हणून हा व्हिडिओ केला होता. मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम असू द्या. धन्यवाद.